आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
आज सोळा एक दोन हजार पंचवीस माझ्या वडिलांचा प्रथम स्मृतिदिन या निमित्ताचा औचित्य साधून आज समाजासाठी आपली काही जबाबदारी असून समाजाला बोरवेल करून त्याच्यात सबमर्सिबल टाकून आजच्या दिवसाचा औचित्य साधून आज आम्ही ही बोरवेल समाजा हितासाठी करून दिली व माझ्या वडिलांच्या आत्म्यास शांती लाभो व त्यांना स्वर्गस्थानी देवानी आपल्या चरणी स्थान देवो हीच व समस्त मेहतर वस्ती, गोंधळी गल्ली, भरवाड गल्ली परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी.
नंदुरबारचे ज्येष्ठ समाजसेवक रमेश कडोसे स्मरणार्थ कुपनलिकेचे लोकार्पण. कुपनलिकेच्या माध्यमातून मेहतर वस्ती, वाल्मिक नगर, भरडवाड गल्ली, गोंधळी गल्ली परिसरातील नागरिकांना पाण्याचा उपयोग होणार आहे.